मधुमेहींसाठी शिळी पोळी खाणं चांगलं असं बऱ्याचदा म्हटलं जातं, पण ह्यामध्ये कितपत तथ्य आहे? चला बघूया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी डॉक्टर Tejas. Just for Hearts च्या YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मधुमेही म्हटलं की त्याला त्याच्या खाण्याच्या बाबतीत अनेक लोकांकडनं विविध सल्ले ऐकायला मिळतात. त्यातलाच हल्ली सांगितला जाणारा एक सल्ला म्हणजे मधुमेही असाल तर शिळी पोळी खा किंवा शिळी चपाती खा, जेणेकरून शुगर तुमची कमी वाढेल. यात खरंच कितपत तथ्य आहे हे समजून घेण्यापूर्वी आपण पोळी किंवा चपाती खाऊन शुगर का वाढते हे पहिल्यांदा समजून घेऊयात. पोळी किंवा चपाती आपण कसली बनवतो बरं? गव्हाची. गहू हे एक धान्य आहे आणि धान्यांमध्ये साधारण सत्तर टक्क्यापेक्षाही जास्ती कर्बोदकं असतात. यामुळेच धान्य खाल्ल्यानंतर रक्तातली साखर वेगानं आणि बऱ्यापैकी वाढते. यावर उपाय काय? धान्य तर खायचंय पण रक्तातली साखर वाढू द्यायची नाहीये, तर काय करावं लागेल? ह्याच्यावर दोन गोष्टी करता येतात. एक तर धान्याचं प्रमाण आहारातलं कमी करणं आणि दुसरं म्हणजे त्या धान्याला अशा प्रकारे मॉडिफाय करणं की जेणेकरून धान्य खाल्ल्यानंतर त्यातली कर्बोदकं फार वेगानं शोषली जाऊ नयेत किंवा फार वेगानं त्यांचं पचन होऊन त्याची साखर बनू नये. धान्यांचं प्रमाण कमी करणं हे तर आपण मधुमेहींना सांगतोच, पण धान्याचं शोषण हळू व्हावं यासाठी दुसरे काही प्रकार अवलंबता येतात. त्यातलाच एक प्रकार म्हणजे धान्य काही काळ शिजवल्यानंतर ठेवणं किंवा लगेच ते न वापरणं, शिजवून फ्रीजमध्ये ठेवणं किंवा काही काळ ते न वापरता तसंच बाहेर ठेवणं, जेणेकरून त्या शिजवलेल्या धान्यामधलं बाष्पाचं किंवा पाण्याचं प्रमाण कमी होईल आणि त्याच्यामध्ये रेझिस्टंट स्टार्च नावाचं एक स्टार्च तयार होईल किंवा कर्बोदकाचं रूपांतर एका वेगळ्या प्रकारच्या कर्बोदकांमध्ये होईल जे फायबर सदृश आहेत आणि जे पटकन पचले जात नाहीत किंवा ज्याचं शोषण फार हळूहळू होतं आणि त्यायोगे रक्तातली साखर हळूहळू वाढते. म्हणूनच आपण जेव्हा ताजी पोळी किंवा चपाती खातो तेव्हा त्यातली कर्बोदकं नुकतीच शिजवल्यामुळे पचनासाठी सोपी झाली असतात आणि ती लगेच पचतात आणि त्याची लगेच साखर बनते. पण जेव्हा हीच पोळी आपण काही काळ म्हणजे एक बारा ते पंधरा तास ठेवतो आणि मग त्यानंतर ती खातो तेव्हा त्यातल्या कर्बोदकांपैकी काही कर्बोदकांचं रूपांतर हे रेझिस्टंट स्टार्चमध्ये झालं असतं आणि त्यायोगे रक्तातली साखर फार वेगानं वाढत नाही किंवा कम्पॅरेटिव्हली कमी वेगानं वाढते. मग तुम्ही म्हणाल की अरे आपण तर लहानपणापासून शिकलोय की शिळं अन्न खायचं नाही, शिळं अन्न आपल्यासाठी अपायकारक असतं किंवा आपलं पोट बिघडू शकतं, आजार होऊ शकतात वेगवेगळे, मग शिळी पोळी खाणं चांगलं कसं काय किंवा त्यासाठी काय काळजी घ्यायला पाहिजे जेणेकरून शिळं अन्न खाऊन त्रास होऊ नये.
तर शिळी पोळी खाताना काही गोष्टी अर्थात लक्षात ठेवल्या पाहिजेत. पहिली गोष्ट, जर उन्हाळा असेल तर बेस्ट वे पोळी जी आहे ती तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा आणि फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी ती खा, म्हणजे ती लवकर खराब होणार नाही. हिवाळ्यामध्ये किंवा जेव्हा तापमान थंड आहे बाहेर तेव्हा तुम्ही सकाळी केलेली पोळी दुसऱ्या दिवशी सकाळी अगदी सहज खाऊ शकता. बारा ते पंधरा तासाच्या आत तुम्ही ती पोळी खाणं अपेक्षित आहे. ती खराब झाल्यानंतर खाणं नक्कीच अपेक्षित नाही किंवा त्याला बुरशी लागल्यानंतर, त्याचा वास त्याला यायला लागल्यानंतर ती खाणं अपेक्षित नाही. यासाठी ती ठेवतानाच कोरड्या ठिकाणी ठेवा. फार बाष्प असेल किंवा ओल्या भांड्यामध्ये, ओल्या ठिकाणी ठेवू नका, ओल्या कपड्यामध्ये ठेवू नका, कोरड्या ठिकाणी ठेवा. आणि मी म्हटलं तसं की उन्हाळा असेल किंवा तापमान बाहेरचं जास्त असेल खूप तर आयडियली फ्रीजमध्ये ठेवा. आता पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही ती पोळी दुसऱ्या दिवशी खाणार आहात तर नाश्त्याला मला वाटतं पोहे उपम्यापेक्षा हा जास्ती चांगला पर्याय राहील की काल ठेवलेली पोळी आज खाणं. पण ती खाताना पुन्हा त्याला गरम करू नका. म्हणजे बरेच जण दुसऱ्या दिवशी शिळी पोळी ती पुन्हा गरम करतात किंवा त्याची फोडणीची पोळी करतात, तर असं करून उपयोग नाही, कारण त्यातलं परत रेझिस्टंट स्टार्च जे तयार झालंय ते काही प्रमाणात पुन्हा त्याचं रूपांतर जे पूर्वीचं कर्बोदकं जशी होती तशामध्ये होतं, त्यामुळे त्याचा म्हणावा तितका फायदा होत नाही. तर पोळी जशी आहे तशी फार तर फार तुम्ही ती दुधामध्ये घालून खा, मिक्स करून खा, किंवा जशी आहे तशी चटणी बरोबर, भाजी बरोबर, कोशिंबिरी बरोबर, दह्याबरोबर अशा वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही ती खाऊ शकता. तर ह्या गोष्टींची तुम्ही काळजी घेतलीत की ती व्यवस्थित स्टोअर केलीत आणि खाताना पुन्हा रिहीट केली नाही, पुन्हा गरम केली नाहीत, तर तुम्हाला त्याचा फायदा दिसू शकतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट ही की आपण जे काही करतोय त्याची खातरजमा करणं. म्हणजे तुम्ही जेव्हा शिळी पोळी खाताय फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी, तेव्हा खरंच त्याचा उपयोग होतोय का हे बघायचं असेल तर आधी दोन दिवस तुम्ही तुमच्या नेहमीच्या नाश्त्याचे पदार्थ खा. म्हणजे समजा एक दिवस पोहे खा, त्याची आधीची आणि नंतरची दोन तासाची शुगर तपासा, म्हणजे तुम्हाला कळेल की दोन तासांनी पोहे खाऊन साखरेत किती फरक दिसतो. दुसऱ्या दिवशी तुम्ही ताजी पोळी खाऊन बघा की नाश्त्याच्या आधी शुगर किती होती, ताजी पोळी खाऊन नंतर मग दोन तासांनी शुगर किती आली. आणि मग तिसऱ्या दिवशी तुम्ही त्या ताज्या पोळीच्या इतकीच, म्हणजे समजा एक ताजी पोळी खात असाल तर एक शिळी पोळी खाऊन आणि ताज्या पोळीबरोबर जे खाल्लं होतं तेच शिळ्या पोळीबरोबर पुन्हा खाऊन मग दोन तासांनी शुगर चेक करून बघा, बिफोर आफ्टर दोन्ही, आणि मग त्यातला फरक बघा की तुम्हाला कळेल की तुम्ही जे खरंच करताय ते योग्य दिशेने करताय का नाही किंवा बरोबर आहे की नाही किंवा तुमच्यासाठी ते किती सूट होत आहे. त्यामुळे कुठल्याही ॲडवाईसवरती अंधविश्वास ठेवणं किंवा अगदी डोळे झाकून विश्वास ठेवणं याची खरं तर काही गरज नाहीये. आपण त्याची लगेच खातरजमा करू शकतो, आपल्याकडे तशी टेक्नॉलॉजी आता उपलब्ध आहे आणि तुम्ही सगळे सुशिक्षित प्रेक्षक आहात, त्यामुळे मला असं वाटतं की आपल्यासाठी काय सुटेबल आहे, आपल्यासाठी काय योग्य आहे, काय आपल्याला जमतंय आणि रुचतंय, पचतंय किंवा उपयोगी ठरतंय याची खात्री निश्चित करायला हवी आणि मगच तो उपाय अंमलात आणायला हवा. तर मला वाटतं तुम्ही हा प्रयोग जरूर करून बघा. तुमचे अनुभव माझ्याबरोबर कमेंट्समध्ये नक्की शेअर करा आणि मला कळवा की तुम्हाला खरंच याची उपयुक्तता काही वाटली का ह्या प्रकारची किंवा असं शिळी पोळी खाण्याची. तुमच्या प्रतिक्रिया, कमेंट्स वाचायला मी खूप उत्सुक आहे. चला, असंच पुन्हा आपण भेटत राहणार आहोत. त्यामुळे तुमचे अजूनही मधुमेहाबद्दल काही प्रश्न असतील, तुमच्या आहाराबद्दल काही प्रश्न असतील तर मला तेही कमेंट्समध्ये जरूर विचारा, त्याचीही उत्तरं मी नक्की देईन. पुन्हा असंच भेटूया लवकरच दर मंगळवारी संध्याकाळी सात वाजता जस्ट फॉर हार्ट्सच्या यूट्यूब चॅनलवर. धन्यवाद.